गेल्या वर्षभरापासून जे युद्ध टाळण्याचा आटोकाट प्रयत्न केला जात होता ते प्रयत्न निष्फळ ठरलेले आहेत. जग परत एकदा अनिश्चिततेच्या खाईमध्ये लोटलं गेलेलं आहे आणि इस्रायल आणि इराण यांच्यामध्ये युद्धाचा भडका उडालेला आहे. इराणनं इस्रायलवरती दोनशे मिसाईल डागलेले आहेत. इराणनं क्षेपणास्त्र हल्ला करताच इस्रायलमध्ये सायरन वाजू लागले. त्यानंतर तिथले जे लोक आहेत त्यांना बॉम्बरोधक ठिकाणांवरती पाठवण्यात आलं. इस्रायलवरच्या हल्ल्यानंतर अमेरिकेकडून सुद्धा संताप व्यक्त करण्यात आलेला आहे आणि अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडन यांनी त्यांच्या सैन्याला आदेश दिलेला आहे की इराणची क्षेपणास्त्र उद्ध्वस्त करा. अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडन यांच्या शासकीय अधिकृत निवासस्थान जे आहे व्हाईट हाऊस, तिथं बैठक झाली. तिथे उपाध्यक्ष कमला हॅरिस आणि इतर सुरक्षा अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये इराणनं इस्रायलवर केलेल्या हल्ल्याचा आढावा घेण्यात आला. अमेरिकेकडून या एकूण परिस्थितीवरती लक्ष ठेवलं जात आहे आणि अमेरिकेची सुरक्षा टीम या संदर्भात अपडेट सुद्धा घेते. जो बायडन यांनी स्पष्टपणे निर्देश दिलेले आहेत की शक्य ती सर्व इस्रायलची मदत करा. इराण विरोधात त्यांनी त्यांच्या सैन्याला त्यांची क्षेपणास्त्र पाडण्याचे सुद्धा आदेश दिलेले आहेत. इराणनं इस्रायलवरती हल्ला करत हेजबोल्ला आणि हमासच्या नेत्यांच्या हत्येचा बदला घेतलेला आहे, पण कदाचित याची मोठी किंमत इराणला मोजावी लागू शकते. कदाचित आणखी काही देश या युद्धामध्ये उडी घेऊ शकतात, काही होऊ शकतं. हा संपूर्ण विषय काय आहे ते समजून घेऊयात. या युद्धाचे परिणाम काय होऊ शकतात आणि इतर या संदर्भातल्या अपडेट्स त्या सुद्धा जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. इस्रायल डिफेन्स फोर्सेस कडून सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरती पोस्ट करून या संदर्भात माहिती देण्यात आलेली आहे. इराणकडून जो हल्ला करण्यात आला त्याच्या निशाण्यावरती जेरुसलेममधील मुस्लिम, ख्रिश्चन आणि यहुदी हे लोक होते. इस्रायलवरती दोनशे क्षेपणास्त्र डागण्यात आलेली आहेत. आर्मी रेडिओनुसार इराणनं दोनशे क्षेपणास्त्र डागली आणि त्याच्यानंतर तिथले सायरन वाजू लागले. इस्रायलमधील आंतरराष्ट्रीय विमानतळ बेन गुरियन येथील उड्डाणं रद्द करण्यात आली. जॉर्डनचं हवाई क्षेत्र जे आहे ते सुद्धा बंद करण्यात आलं. इराणनं या हल्ल्यानंतर इस्रायलनं जर का त्यांना प्रत्युत्तर दिलं तर आम्ही एक हजार पट अधिक मोठा हल्ला करू असा इशारा सुद्धा दिलेला आहे. आता हे जे मिसाईल डागलेले आहेत इराणनं इस्रायलवरती, त्याच्यामुळं या दोन्ही देशांमधला तणाव अजून वाढलेला असून आंतरराष्ट्रीय स्तरावरती परिस्थिती चिघळलेली आहे. या हल्ल्यामध्ये इस्रायलमधल्या आठ जणांचा मृत्यू झालेला आहे, वित्तहानी झालेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सोनं हे अजून महाग होऊ शकतं, शेअर मार्केट हे डाऊन जाऊ शकतं आणि तेल कंपन्या ज्या आहेत त्यांच्यावरती सुद्धा याचा परिणाम होईल, क्रूड ऑइलच्या किमती वाढू शकतात. हेजबोल्लाचा चीफ हसन नसरल्लाला मारल्यानंतर संतापलेल्या इराणनं इस्रायलवरती हा हल्ला चढवलेला आहे. म्हणजे गेल्या काही महिन्यांपासून जर का आपण बघितलं, इराण सातत्याने इस्रायलला किंमत मोजावी लागेल असं म्हणत होता, पण कधी होणार अशीच फक्त त्या संदर्भातली एक भीती होती. जगभरातून प्रयत्न केले जात होते की इराण आणि इस्रायल यांच्यामधला वाद जो आहे तो टोकाला जाऊ नये, पण शेवटी इराणनं इस्रायलवरती हल्ला केलेलाच आहे. इस्रायलचं आर्थिक नुकसान करण्यासाठी घडवण्यात आलेला हा जो हल्ला आहे हा जवळपास फेल गेल्यातच जमा झाल्याचं सांगितलं जाते, कारण इराणनं डागलेली बहुतांश क्षेपणास्त्र जे आहेत ते इस्रायलच्या एअर डिफेन्स सिस्टीमनं हवेतच नष्ट केले. त्यांची एअरडोम ही जी सिस्टीम आहे त्यांनी ती हवेतच नष्ट केल्याचं सांगितलं जाते. इराणचे हल्ले रोखण्यासाठी इस्रायलला सुद्धा मोठी किंमत मोजावी लागलेली आहे, कारण की हे एअरडोम सिस्टीम वाटते तितकी स्वस्त नाहीये. याआधी एप्रिलमध्ये सुद्धा इराणनं शेकडो ड्रोन आणि क्षेपणास्त्रांच्या मदतीनं इस्रायलवरती हल्ला केलेला होता आणि त्यावेळेस सुद्धा तो हल्ला निष्प्रभ ठरलेला होता. इराणनं इस्रायलवरती हल्ला करण्यासाठी इमाद आणि गदर या क्षेपणास्त्राचा वापर केला असल्याचं सांगितलं जाते. या क्षेपणास्त्रांचा वेग जो आहे तो आवाजाच्या वेगाचा सहा पट आहे. इराणमधून गदर हे क्षेपणास्त्र डागल्यानंतर ते अवघ्या बारा मिनिटांमध्ये इस्रायलला पोहोचलं होतं आणि या क्षेपणास्त्राचा वेग सात हजार चारशे किलोमीटर प्रति तास इतका आहे आणि इस्रायलवरती हल्ला करण्यासाठी यापेक्षाही वेगवान असलेल्या फतह दोन क्षेपणास्त्रांचा वापर केल्याचं इराणकडून सांगण्यात आलेलं आहे. फतह दोन हे सुद्धा हायपरसॉनिक क्षेपणास्त्र असून त्याचा वेग सुद्धा सोळा हजार किलोमीटर प्रति तास इतका अतिप्रचंड आहे. इराणकडे जवळपास अशी आंतरखंडीय ज्याला बॅलिस्टिक क्षेपणास्त्र म्हणतात असे तीन हजार आहेत आणि हा मागच्या वर्षीचा आकडा आहे. कदाचित गेल्या वर्षभरामध्ये त्यांच्याकडे अजून क्षेपणास्त्र वाढलेली असणार आणि याच्यातले जवळपास दोनशे क्षेपणास्त्र त्यांनी इस्रायलवरती डागलेली आहेत. यातील बहुतांश मिसाईल्स जी आहेत, जी क्षेपणास्त्र आहेत ती एअर डिफेन्स सिस्टीमनं हवेतीच नष्ट केली असं सांगितलं जाते, पण इराणनं हायपरसोनिक मिसाईल सुद्धा डागली, ती इस्रायल आणि अमेरिकेला रोखता आलेली नाहीत. म्हणजे त्यांची जी एअरडोम सिस्टीम आहे, हा जो डिफेन्स आहे, हा डिफेन्स भेदून ही क्षेपणास्त्र इस्रायलच्या भूमीवरती पडलेली आहेत आणि त्याच्यामुळं इस्रायलच्या तीन बेसचं नुकसान झाल्याचं सुद्धा सांगितलं जाते. एकीकडे हेजबोल्लाचा चीफ नसरल्ला याचा खात्मा केल्यानंतर इस्रायलचं सैन्य थेट लेबनॉनमध्ये घुसलेलं आहे. इस्रायलच्या लष्करानं दक्षिण लेबनॉनमधली हिजबुल्लाचे ठिकाणं आणि इतर जे त्यांचं बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते नष्ट करण्यासाठी ग्राउंड ऑपरेशन सुरू केलेलं आहे आणि त्याचवेळी इस्रायलला प्रत्युत्तर म्हणून हा हल्ला केल्याचा इराणनं दावा केलेला आहे. इस्माईल हनिये, सय्यद हसन नसरल्ला आणि शहीद निलफोरेशन यांना इस्रायलने मारलेले आहे गेल्या काही महिन्यांमध्ये आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून इस्रायलला लक्ष्य करण्यात आल्याचं इराणनं म्हटलेलं आहे. आता बघा, हिजबुल्लाचा प्रमुख जो होता नसरल्ला, त्या संदर्भातला आपण डिटेल व्हिडिओ सुद्धा केलेला आहे. ऑपरेशन न्यू ऑर्डर अंतर्गत लेबनॉनची राजधानी बेरूतमध्ये हिजबुल्लाच्या मुख्यालयावरती इस्रायलनं हवाई हल्ला केला. त्यावेळेस नसरल्ला त्या ठिकाणी उपस्थित होता. आता जगाला नसरल्लाला घाबरण्याची गरज नाही असं इस्रायलच्या संरक्षण दलानं म्हटलेलं होतं. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी अमेरिकेतून या संदर्भातल्या हल्ल्याचे आदेश दिले होते आणि यानंतर म्हणजे या हल्ल्यानंतर इराणचे सर्वोच्च नेते खोमेनी यांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं होतं.
कदाचित ते नेक्स्ट टार्गेट असतील अशी शंका आल्यामुळं त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं होतं. इराणचे अध्यक्ष मसूद पेजेक्शियान यांनी इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांना इशारा दिलेला आहे की इराणला युद्ध अपेक्षित नाहीये, इराण सुद्धा युद्धप्रिय नाही, पण इथल्या लोकांच्या हितासाठी आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी आम्हाला हे पाऊल उचलावं लागतंय. आमच्यासोबत संघर्ष करू नका, तुम्हाला ते महागात पडेल असं त्यांनी म्हटलंय. इराणचे परराष्ट्रमंत्री अब्बास अराक्वी यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती एका पोस्टमध्ये म्हणलेलं आहे की हा हल्ला आम्ही स्वसंरक्षणासाठी केलेला होता. आता यांचे हे दावे काही जरी असले तरी सुद्धा एक गोष्ट स्पष्ट होताना दिसतीये की खोमेनी यांना लक्ष्य केलं जाऊ नये, त्याच्यामुळे या भीतीपोटी त्यांनी हा हल्ला केलेला आहे. इराणने केलेल्या हल्ल्यानंतर इस्रायलचं समर्थन करणाऱ्या देशांना इराणच्या राष्ट्राध्यक्षांनी धमकी दिलेली आहे. इस्रायलला पाठिंबा देणाऱ्या देशांनी थेट हस्तक्षेप केल्यास त्यांना इस्लामिक रिपब्लिक ऑफ इराणच्या सशस्त्र दलांच्या शक्तिशाली हल्ल्याला सामोरं जावं लागेल. त्यामुळे त्या देशांनी या संघर्षात न पडणं योग्य आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. बेंजामिन नेतन्याहू यांनी मात्र याही वेळेस इराणला इशारा दिलेला आहे. इराणने आज आमच्यावरती हल्ला करून फार मोठी चूक केलेली आहे, त्यांना त्यांची भरपाई करावी लागेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता आम्ही या हल्ल्याला उत्तर देणार आहोत, आमचा प्लॅनही तयार आहे, आता जागा आणि वेळ आम्ही ठरवू असा इशारा त्यांनी दिलेला आहे. म्हणजे इराणकडून तिकडून त्यांचे पंतप्रधान सुद्धा युद्धखोरीची भाषा करतायत, इकडून इस्रायलचे पंतप्रधान सुद्धा युद्धखोरीची भाषा करतायत. पण या दोघांच्याही या एकूण भाषेमुळे भरडली जाते ती तिथली सामान्य जनता. अमेरिकेने मागेच इस्रायलला एकवीस दिवसांसाठी युद्धबंदीचं आवाहन केलं होतं, जे बेंजामिन नेतन्याहू यांनी स्पष्टपणे फेटाळलं होतं. हेजबुल्ला विरुद्धची आमची लष्करी कारवाई सुरूच राहील असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं. संयुक्त राष्ट्रांच्या वार्षिक आमसभेला संबोधित करण्यासाठी ते न्यूयॉर्कमध्ये गेलेले होते, तर तिथं त्यांनी इस्रायलची सर्व उद्दिष्ट पूर्ण होईपर्यंत हे हवाई हल्ले सुरूच राहतील आणि इस्रायलचं धोरण स्पष्ट आहे, आम्ही संपूर्ण ताकदीने हेजबुल्लावरती हल्ला करत आहोत, जोपर्यंत आमचं उद्दिष्ट साध्य होत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही हे स्पष्ट केलेलं होतं. आणि त्यामुळेच कदाचित इराणने त्यांनी हल्ला करण्याच्या अगोदरच स्वतःहून हल्ला केलेला आहे. आता अमेरिकेतले रिपब्लिकन ऑफिशियल्स जे आहेत त्यांनी सरळ सरळ अमेरिकेला असं सांगितलेलं आहे की बाबा अमेरिकेने सुद्धा इराणवरती हल्ला करायला पाहिजे असं त्यांना म्हणतायत. इस्रायलची जी यंत्रणा आहे त्याला मदत करा असं त्यांचं म्हणणं आहे. इराणला योग्य धडा शिकवावा असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. अमेरिकेचे रिपब्लिकनचे व्हाईस प्रेसिडेन्शियल कॅन्डिडेट जे आहेत त्यांचं असं म्हणणं आहे, it is up to Israel what they think they need to do to keep their country safe and we should support our allies wherever they are.
When they are fighting the bad guys. म्हणजे आपलं काम आहे, म्हणजे अमेरिकेचं काम आहे इस्रायलला सपोर्ट करणं कोणत्याही परिस्थितीमध्ये, असं त्यांना म्हणायचं आहे. भारताची सुद्धा या घटनेवरती प्रतिक्रिया आलेली आहे. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी मिडल ईस्टमधल्या परिस्थितीवरती चिंता व्यक्त केलेली आहे. इस्रायल आणि इराण यांच्यामध्ये हा जो काही कठीण काळ आहे याच्यामध्ये भारत समन्वयकाच्या भूमिकेसाठी तयार आहे, मध्यस्थी करायला तयार आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. हमासने दक्षिण इस्रायलमध्ये केलेल्या हल्ल्याला भारत दहशतवादी हल्लाच मानतो हे सुद्धा जयशंकर यांनी स्पष्ट केलेलं आहे. एस जयशंकर हे अमेरिकेच्या दौऱ्यावर आहेत. कुठल्याही देशाने प्रत्युत्तर देताना आंतरराष्ट्रीय मानवी कायदे लक्षात घ्यावेत असं सुद्धा एस जयशंकर यांनी स्पष्टपणे केलेलं आहे. म्हणजे त्यांची भूमिका अशी आहे की या युद्धामध्ये सामान्य नागरिकांना कोणत्याही पद्धतीची इजा होऊ नये, काळजी घेण्यात यावी, ही स्पष्ट भूमिका भारताची आहे. आता या दोघांमध्ये युद्ध पेटेल, कदाचित इतर देश सुद्धा याच्यामध्ये पडतील. म्हणजे आता इराण आहे, इराण आणि लेबनॉन हे एकत्रित होऊ शकतात किंवा इराण आणि हेजबोल्ला हे एकत्रित येतील आणि तिकडे इस्रायल आहे, इस्रायलच्या मदतीला कदाचित अमेरिका सुद्धा उतरेल. फ्रान्सने सुद्धा या एकूण घटनेचा निषेध केलेला असला तरी सुद्धा त्यांची भूमिका ही इस्रायलला मदत करण्याचीच आहे. आता या एकूण सगळ्या घडामोडीचे परिणाम जे आहेत ते मात्र दूरगामी असणार आहेत. म्हणजे लगेचच बघा क्रूड ऑइलच्या किमती आपल्याला वाढलेल्या दिसत आहेत. कालच आपण एपिसोड केलेला होता की बाबा एकूण सिलेंडरची किंमत जरी वाढलेली असली तरी सुद्धा घरगुती गॅस जो आहे त्याची किंमत स्टेबल आहे, पेट्रोल डिझेलच्या किमती सुद्धा स्टेबल आहेत. पण जर का आता या युद्धामुळे क्रूड ऑइलच्या किमती वाढल्या तर मात्र पेट्रोल डिझेलच्या किमती सुद्धा येणाऱ्या काळामध्ये वाढू शकतात. अमेरिकन शेअर बाजार जो आहे तो सुद्धा रेडमध्ये व्यवहार करताना दिसतोय, म्हणजे लाल लाल कॅन्डल त्या ठिकाणी दिसत आहेत. गुंतवणूकदारांचे कोट्यवधी रुपये बुडालेले आहेत. दुसरीकडे सोन्याचे दर सुद्धा वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. सोन्यामधली गुंतवणूक ही सुरक्षित गुंतवणूक असते, त्याच्यामुळे त्याच्यातली गुंतवणूक वाढेल, उत्पादन तितकंच राहील, सप्लाय कमी होईल आणि किमती वाढत राहतील आणि याचा परिणाम थेट आशियावरच्या शेअर मार्केटवरती सुद्धा होण्याची शक्यता आहे. आज गांधी जयंती निमित्ताने आपल्या इथं शेअर मार्केटला सुट्टी आहे. उद्या शेअर मार्केटवरती याचा काय परिणाम होतो हे लक्षात येईलच. पण सध्या जे युद्ध फक्त मध्य आशियापुरतं मर्यादित आहे ते कदाचित जगभर पसरू शकतं अशी भीती व्यक्त केली जाते. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.